नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला सीमा आत्याबाईंना विचारते, काय खरंच बाबांनी तुमचं तिकीट आणून दिलं? तर आत्याबाई म्हणतात की हो, म्हणून म्हणते रबर जास्त ताणला ना की तो आपल्या हाताला लागतो. पण सीमा म्हणते, तुम्ही असं म्हणताय जसं काही मी तुमच्यावरती बंदूक धरली होती. बरोबर आहे, तू माझ्यावरती जबरदस्ती केली नाहीस, पण मलाच दुर्बुद्धी सुचली आणि मी इथं आले, असं आत्याबाईंना तोंड वाकडं करत म्हणतात. आणि म्हणतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा सीमा, तू ज्या मार्गी जातेस ना तिथे नाश आहे नाश. तर लगेच सीमा उठून म्हणते, ओ पाप करणाऱ्यांनी दुसऱ्यांना पुण्याचा मार्ग दाखवायचा नसतो. याला काय म्हणतात माहिती आहे? शंभ शंभर उंदीर खाऊन मांजर चालली देवपूजा करायला. आणि म्हणते तुमची गाडी कितीची आहे? तर आत्याबाई उठून म्हणतात अकराची गाडी आहे. तर सीमा सांगते हो ना, मग निघा आता. तर आत्याबाई म्हणतात जेव्हा गरज होती तेव्हा माझा वापर करून घेतलास तू, पण दोष तुझा नाही गं, माझ्याशी असंच व्हायला पाहिजे होतं, असं आत्याबाईंना आता म्हणतात. आणि चुकीच्या माणसाला साथ दिली ना त्याचे हे परिणाम आहेत. आणि म्हणतात सीमा माझ्यावरून तरी धडा घे गं. तर सीमा म्हणते आता तुमची गाडी आहे ना, तुम्हाला आता उशीर होईल, निघा आता, असं म्हणत ना ओरडतेच डायरेक्ट त्यांच्यावर, निघा असं म्हणत. तर आत्याबाई तिच्याकडे अशी नकारार्थी मान डोलवतात आणि तिकडनं बाहेर पडतात. सीमाने बघा आत्याबाईंना कशी त्यांची जागा दाखवून दिली परत एकदा, आणि ही आता एकटीच पडली. आता बघूया पुढे काय घडतंय ते. तर प्रेक्षकांना आता शमिका येऊन बसते आणि म्हणते आह दमले गं. तर म्हणते मावशी आज खूप ऑर्डर आहेत आपल्याला. तर स्वीटी पण म्हणते हो ना अगं, आजकाल खूपच ऑर्डर्स असतात आपल्याला. तर प्रेक्षकांना बाबा नुसतं बोलणं ऐकतात आणि हसतायत. तर स्वीटी म्हणते आई मी काय म्हणते, आपण थोड्या बायका वाढवूनच घेऊया कामासाठी, खूप काम असतं हो. तर लगेच शमिका आता बोलते आणि म्हणते नको कशाला, नर्मदाताई म्हटल्यात ना की त्या बघतील म्हणून, त्यांनी सांगितलं तर काही लागलं तर स्वतःहून सांगतो असं म्हटलं आहे ना त्यांनी. तर लगेच आई पण त्याच्यावर मान डोलावतात. तर स्वीटी पण म्हणते हो गं, पण त्या एवढं काम करतात, इतकं पटापट काम करतात ना, कधी कधी ना मला मलाच कॉम्प्लेक्स येतो, असं स्वीटी म्हणते इकडे. आणि मग प्रेक्षकांना शमिका पण म्हणते खरंच काम तर खूप चांगलं करतात आणि मनापासून करतात एकदम. तर स्वीटी म्हणते हो आई, तुम्ही सगळ्यांना पार्टनर बनवून घेतलं ना, त्यामुळे सगळेजण अगदी मनापासून काम करतायत, त्यांना असं वाटतं की त्यांचंच काम आहे. आता प्रेक्षकांना तिकडनं बघा आत्याबाई बॅग घेऊन आल्या आहेत, सीमासुद्धा बाहेरून उभी राहते तेवढ्यात. आणि आता आत्याबाई आणि आई काय म्हणतायत किंवा काय बोलणं होतंय बघूया. आत्याबाई आल्या आल्या हाक मारतायत, शुभा यशा मी निघते. तर आई म्हणतात वंस तर मी जाते माझ्या गावाला, असं आत्याबाई म्हणतात परत. आणि म्हणतात मी इथं राहावी अशी कुणाचीच इच्छा वाटत नाही आहे गं शुभे, अगं स्वतःची अशी शोभा करून घेतल्यावर रात्रभर माझ्या डोळ्याला डोळा लागला नाही गं माझा, असं आता आत्याबाई इमोशनल होऊन बोलतायत. आणि म्हणतात वाटलं वेळेचं चक्र असं मागे फिरवता आलं असतं ना तर खूप काही करू शकले असते मी, पण नाही गं, एकदा वेळ निघून गेली की पुन्हा ती वेळ येत नाही. आता आत्ता उपरती झाली बरं का या आत्याबाईंना. आणि आता प्रेक्षकांना बघूया आत्याबाई काय पुढे बोलताय ते. आत्याबाई डायरेक्ट नाईंसमोर हात जोडतात आणि म्हणतात माझं चुकलं, मला माफ कर. तर वंस तुम्ही अशी हात जोडून माफी नका हो मागू प्लीज वंस, असं आई म्हणतात.
तर आत्याबाई म्हणतात चुकलं तर माफी मागायलाच पाहिजे की नाही. आता आत्याबाई बघा किती गोड गोड बोलतायत आईंशी ते. तर आत्याबाई पुढे म्हणतात मी पु नेहमी तुझा दुस्वास केला, तुला कमी लेखण्यासाठी मी तुम्हा सगळ्यांना अंधारात ढकललं, पण तुझी पुण्याई थोर होती ग, म्हणून तू सगळ्यांना व्यवस्थित बाहेर काढलंस, असं आता आत्याबाई बोलतात बघा आईंच्यासाठी. आणि प्रेक्षकांना आता पुढे बघा काय घडणार आहे ते. आत्याबाई पुढे म्हणतात शुभे शुभे चुकलं ग माझं, मला माफ कर. तर आई म्हणतात वंस अहो ऐका ना, आता तुम्हाला पश्चाताप होतोय ना तुम्ही केलाय त्याचा, बस सगळं भरून पावलं, तुम्ही नका काळजी करू असं म्हणताय तिकडे. आणि मग प्रेक्षकांना शमिकासुद्धा स्वीटीकडे बघून मान डोलावते. आता आत्याबाई म्हणतात यशा तू माझा धाकटा भाऊ आहेस, पण वडील भावासारखा तू माझे डोळे उघडलेस रे. मी विचार करत होते की माझ्या वागण्याची कोणाला कटकट होत असेल ना तर माझ्या वागण्यातच दोष आहे रे, पण ते न बघता मी लोकांनाच दोषी ठरवत आले होते कायम. मी जे काही केलं ना ते का केलं, कशासाठी केलं याचं उत्तर नाही आहे माझ्याकडे आता, असं आत्याबाई म्हणतात. तर सीमा तिकडे तोंड वाकडी करतायत. तर आता आई बाबाच बोलतात आणि म्हणतात जाऊ दे का ते सगळं, आता मी काय म्हणतो ते एक लक्षात ठेव आणि तुला कधीही कुठेही त्रास झाला तू सरळ इकडे निघून ये, अगदी हक्काने निघून ये, असं म्हणत बाबा परत एकदा सांगतात. तर लगेच ना हो हो वंस असं आत्याबाई पण म्हणतात. तर सीमा तोंड वाकडं करते बघा. तर आत्याबाई म्हणतात हा तुझा आणि तुझ्या बायकोचा मोठेपणा आहे, आता आत्ता कळतोय बरं का मोठेपणा. आणि म्हणतात मी एवढं करूनसुद्धा तुम्ही तुमच्या घराची माझ्या माझ्यासाठी दरवाजे उघडे ठेवताय, असं आता आत्याबाई बोलताय तिकडे इमोशनल होऊन. आणि मी मी हे खूप झालं रे माझ्यासाठी, हे मी माझ्यात सुधारणा नक्की करेन असं आता आत्याबाई सांगताय तिकडे. म्हणजे बघा आत्तासुद्धा त्यांच्या सुधारण्याला वाव आहे. आणि मग म्हणतात स्वीटी बाळा, स्वीटी बाळा इकडे ये. स्वीटीला आपल्याजवळ बोलवतात अगदी आणि म्हणतात स्वीटी तू खूप चांगली आहेस गं. आता कशी कशी बोलतात बघा. आणि म्हणतात मी तुझी खूप मोठी अपराधी आहे, जमलं तर मला माफ कर. तर स्वीटी म्हणते अहो आत्या नाही असं नका बोलू. आता स्वीटीसुद्धा आईंची कॉपी करते हा बरं का इकडे. आत्याबाई म्हणतात अगं तुझी सासू ना तुझ्या पाठीशी उभी राहिली आहे, खरंच मला कौतुक वाटतं तुम्हा दोघींचं, असं आत्याबाईकडे सांगतायत स्वीटीबद्दल आणि आईबद्दल बोलताना. आणि म्हणतात पण माझ्या सुना तशा नाही आहेत असं म्हणतात डायरेक्ट, पण सीमा इतक्या दुष्टसुद्धा नाही आहेत असं बोलतात बरं का. तर सीमाला टोला लगावून झाला या आत्याबाईंचा हळूच. आणि प्रेक्षकांना आता सीमाकडेच सगळेजण बघतात. तर आत्याबाई पुढे म्हणतात स्वीटी किती जपतेस गं तू सासूला, शुभे मला तुझा हेवा वाटतो गं, असं आईना म्हणतात परत. आणि इथे प्रेक्षकांना आई पुढे काय उत्तर देतात बघा. आई म्हणतात वंस एकदा का सुनांना आपलं मानलं ना की त्या सुनासुद्धा आपल्याला आपलंच मानतात. पण बोलताना आई असं पण म्हणतात की काही अपवाद असतात, म्हणजे सीमाला टोला हाणतात त्या. आणि मग पुढे म्हणतात पण अपवादांमुळे नियम बदलत नाहीत ना, असं डायरेक्ट विचारतात बरं का इकडे. आणि आता प्रेक्षकांना आई स्वीटीकडे आणि इकडे स सीमाकडे बघतात. तर आत्याबाई म्हणतात आता बरोबर आहे तुझं, मी घरी जाऊन ना अगदी तशीच वागेन, तू पहिल्यापासून स्वीटीला आधार दिलास म्हणून तर ती तुला जपतीये. स्वीटी अशीच जप ग स्वीटी, सासूला सासऱ्यांना या घराला सगळ्यांचा सांभाळ कर ग, माझा आशीर्वाद आहे तुला, असं म्हणत आता स्वीटीला आशीर्वाद देतात आत्याबाई खूप सारे. आणि प्रेक्षकांना आता पुढे म्हणतात शुभे अगं यशा येते हा मी, असं म्हणत ना निघून जात असतात. तोपर्यंत आई आणि बाबा नमस्कार करायला खाली वागतात. तर यावेळी आत्याबाईंनी इकडे ना काय केलंय बघा, आईंना खाली वाकू न देता आईंना घट्ट अशी मिठी मारली आणि अशा त्या खूप इमोशनल होऊन रडतायत. आईंनी म्हणजे आत्याबाईंना पण बदललं म्हणायला हरकत नाही आपल्या चांगुलपणामुळे. चला असो, आत्याबाई नावाचं जे काही वादळ होतं ते वादळ वादळ घालून आपली चूक पदरात घेऊन गेलेलं आहे. तर प्रेक्षकांनी इकडे आई आणि बाबा दोघं जणांना चालत कुठेतरी निघालेत. बाबा कसल्या तरी विचारात आहेत. आई विचारतात काय हो कसला विचार करतायत? तर काही नाही ग, ताईसाठी जरा वाईट वाटतंय असं बाबा म्हणतात पुढे. तर आत्या आई म्हणतात हो म्हणजे मी तेव्हा तुम्हाला विचारलं नाही, पण का तुम्ही त्यांना जायला सांगितलं तो? तर बाबा म्हणतात अगं ती आल्यापासून आपला एकतरी दिवस चांगला तरी गेलाय का गं हिच्यामुळे, असं विचारतात. सतत कडू बोलायचं, काहीतरी आपलं वेगळं बोलायचं आणि याच कारणासाठी भाऊजी पण हिच्यापासून दूर राहत असणार आणि हिने जे काही स्वीटीबरोबर केलंय ना ते तर मी कधीच विसरू नाही शकणार, असं कोण करतं गं, आणि हिचं प्रेम आहे ना माझ्यावर, असा बाबा बोलतात आता. आणि म्हणतात आणि खरंच गं त्या मुलीने जर का ती भाजी खाल्ली असती आणि खरंच काय झालं असतं तर, असं विचारतात. तो विचार केला ना तरी थरकाप उडतो माहिती आहे माझा, असं बाबा बोलतायत. आणि म्हणतात कुणाचा आळ आला असता आपल्यावर. तर आई म्हणतात आता हो जाऊ द्या, खरंच जाऊ द्या, त्यांनी जे काही केलंय त्याचा त्यांना पश्चाताप होतोय ना, बस तेच खूप झालं, एक वाईट स्वप्न होतं असं म्हणून आपण विसरून जाऊया आणि पुढे जाऊया. तर प्रेक्षकांना आता बाबा म्हणतात आई ना मग आता मग आता पुढे काय? तर आई म्हणतात पुढे पुढे ना आता पुढे आई काय सांगतायत बघा, आता काय बरं करायचं आता आपण, पुढे विचार करतायत बरं का आई. आणि मग आई ना आपल्या पर्समधनं तो कागद काढतायत आणि बाबांसमोर तो कागद दाखवतायत. तर तो कसला कागद आहे, त्या बोरथळच्या घराचं चित्र आहे बरं का. तर बाबा एकदम हसतात आणि म्हणतात अगं हे हे बोरथळचं घराचं चित्र तुला कुठे मिळालं? तर आई म्हणतात तुमच्या एका पुस्तकात होतं हे चित्र. बाबासुद्धा ते चित्र हातात घेतात आणि विचारतात मग आता याचं काय? तर आई ते चित्र घडी घालत म्हणतात आता या वर्षीची दिवाळी आपण बोरथळला जाऊन करायची. तर बाबा म्हणतात खरंच? तर आई पुढे सांगतात की आणि कायम तिथेच राहायचं. आता बाबा कशी आईंची फिरकी घेतात बघा. बाबा विचारतात आणि मग मुलं? तर आई सांगतात मुलांना काय, त्यांना वाटलं तर ते इथे राहतील, नाहीतर येतील बोरथळला. आणि मग सानूचे प्रोजेक्ट तिचे आईवडील आहेत ना, बघून घेतील ते. आणि मग त्याच्यानंतर इथे स्वयंपाक कोण करणार, मुलांचे डबे, आता त्यांची लग्न झाली आहेत, त्यांच्या बायका बघून घेतील त्यांच्या डब्यांचं. आणि सणावाराचं कोण करणार?
आणि म्हणजे म्हणजे काहीतरी झालं तर? तर आई म्हणतात टोमणी मारताय ना तुम्ही, मला खरं सांगा. तर बाबा म्हणतात नाही गं, मला माहिती आहे ना तुझं मन या मुलांमध्ये किती गुंतलंय ते. तर आई पुढे म्हणतात माझा जीव गुंतलाय मुलांमध्ये आणि तो कायमच गुंतलेला राहील, पण आता माझं प्रेम मात्र डोळस झालंय. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, आपण मुलांना शिक्षण दिलंय, उत्तम संस्कार दिलेत, आता त्यांचं आयुष्य आहे, त्यांचं आयुष्य त्यांनी चांगलं पाहिजे, त्यांचे संघर्ष हे त्यांनाच करावे लागतील. तर बाबा पण म्हणतात बरोबर बरोबर, पण आता तू हे सगळं खरं बोलतेस ना, नाहीतर तुझं सुरू होईल अगं बाई तो अजून काळा मसाला बनवायचा आहे. तर आई पण म्हणतात अग अहो पण मी तो बोरथळवरून पण पाठवू शकते ना इथे. तर बाबा म्हणतात हो म्हणजे आता मसाला पण तूच करणार ना शेवटी. तर आई म्हणतात अहो म्हणजे आता मी ते पण करायचं नाही का? तर बाबा म्हणतात करायचं गं करायचं, पण तो आपण दोघांनी मिळून करायचा. आणि मग आता बाबा पुढे विचारतात मला एक सांग आता बोरथळ केटरिंग कंपनीचं काय करणार तू? तर समीर आहे, स्वीटी आहे, ते दोघं घेतील सांभाळून. तर बाबा म्हणतात अगं पण तो ती स्वीटी इथे राहील तर ना, तुझा लेक तो तर ना उडून जायच्या गोष्टी करतोय, तर विमानाचं तिकीट अजून कुठे आलं आहे असं आई विचारतात बाबांना आणि हसतायत. आणि पुढे म्हणतात आई जाईल तेव्हा जाईल, नाहीतर पुढे बघेल समीर, खात्री आहे मला. म्हणजे तू आता खरंच बोरथळला यायला तयार आहेस? तर आई म्हणतात हो कायमची यायला तयार आहे. आता इथल्या अडचणी संपल्या की मुक्काम पोस्ट बोरथळ असं म्हणत ना परत एकदा ते चित्र उघडून दाखवतात आणि आई आणि बाबा ते चित्राकडे बघत ना छान एकमेकांकडे बघत हसतायत. खरंच असंच व्हायला पाहिजे असं वाटतंय, म्हणजे अजून काही अडचणी नको ते यायला. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांना मकरंद ना इकडे काम करत बसला तर स्वीटी आले त्याच्याजवळ. मकरंद मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर काय बोलायचं आहे स्वीटी असं विचारतो मकरंद. तर स्वीटी म्हणते तुम्ही काम तू तू काम थोडंसं बाजूला रखो ना असं म्हणते. तर लगेच सीमा वहिनी, आई किंवा यांच्याविषयी तुला काही बोलायचं असेल ना तर मला अजिबात ऐकण्यात इंटरेस्ट नाही असं मकरंद सांगतो लगेच. तर स्वीटी म्हणते मकरंद अरे आत्याबाई दमयंती आत्या परत गेल्या आहेत. तर मकरंद म्हणतो काय दमयंती आत्या परत गेल्या, एवढ्या लवकर गेली ती? तर लगेच लवकर कुठे, दीड दोन महिना राहिले ना त्या, असं स्वीटी म्हणते. तर मकरंद म्हणतो बस एवढंच, अगं दमयंती आत्या एकदा इकडे आली ना तर सहा सहा महिने हलत नाही इथून. तर स्वीटी म्हणते पण आत्या गेल्या आणि ना बाबांनी यावेळी त्यांना जा इथून जायला सांगितलं. तर मकरंद म्हणतो बाबांनी का, म्हणजे काही शक्यच नाही आहे, काही बोलू नकोस. तर अरे खरंच स्वीटी पुढे सांगते इथे त्यांनी माझ्या बाबतीत जे काही केलं तर त्याचा त्यांना खूप पश्चाताप आहे आणि बाबा पण म्हणाले की तू इथून जा. तर आणि तुला हे कोणी सांगितलं? तर स्वीटी म्हणते अरे मी होते ना तिथे, माझ्याबरोबर जे काही झालं त्यात सीमा वहिनी आणि दमयंती आत्याचा हात होता. तर मकरंद म्हणतो आता समजलं ना तुला मला या सगळ्या लोकांचा का राग येतोय ते, आणि हे घर मला का सोडायचं आहे ते कळलं ना तुला आता असं विचारतो बरं का. मकरंद म्हणतो स्वीटी या घरातली सगळी माणसं अशीच वागतात असं म्हणतोय हा मकरंद. आणि आता पुढे उठत म्हणतो तो तिथून आता काय बोलतोय बघा. स्वीटी परत म्हणते अरे आता मग त्याच्यानंतर ना स्वीटी त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, मकरंद पण यात आईबाबांचा काय दोष आहे? इनफॅक्ट तू मला इथे घेऊन आलायस, पण तरीसुद्धा सबसे ज़्यादा ख्याल तो आई बाबा ही रखते हैं मेरा. ते तू तू तर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आला नव्हतास. तर मकरंद म्हणतो, आता आयुष्यभर मला हेच ऐकावं लागणार आहे का स्वीटी? झालं ना आता सगळं, आलीस ना तू घरी, सुखरूप आहेस ना, मग राहा ना सुखात. तर ओ गॉड मकरंद, तुम्हारे साथ एक सेकंड भी बात करनी हो ना, तर तू असा ना सारखा उखडूनच बा गोष्टी करतोस, बोलतोस, असं इकडे स्वीटी त्याला म्हणते. तर मकरंद बघा कसा बोलतोय आता स्वीटीशी. तो म्हणतो, काय यार स्वीटी, सारखं तेच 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 तेच. मी तुला किती वेळा सांगितलंय की मी निघालो होतो ऑफिसमधून तुझ्याकडे यायला, पण मला दादाचा फोन आला. ओ ओ परत परत तेच तेच सांगावं लागतंय स्वीटी तुला. आणि मुळात मी तिकडे येऊन करणार काय होतं असं विचारतोय हा मकरंद. आणि म्हणतो, एक बरं झालं की तुझ्या अंगावर काही आलं नाही, असं एकदम वकड्यात बोलतो आणि म्हणतो, नाही तर मला मिडल ईस्टला कधी पाठवलंच नसतं. प्रेक्षकांना तेवढ्यात स्वीटी नकोच पाठवायला असं बोलून घेते बघा. आणि आता पुढे काय घडणं घडतंय ते बघूया. पण त्याआधी इकडे ना मितालीचं काय चाललंय बघूया. मिताली कसले तरी व्हिडिओज बघते आणि आता आई तिच्याजवळ गेल्यानंतर ना मिताली काय विचारते बघा. आई तू ये ना, म्हणजे काय आणलंयस तू माझ्यासाठी असं विचारते. तर आई म्हणतात काही नाही का, अगं मला वाटलं तू काहीतरी छान खायला करून आणलंयस. तर आई म्हणतात नाही, मग तू पैसे द्यायला आलीस का असं मिताली लगेच विचारते. तर आई म्हणतात नाही मिताली, तुला सांगितलं ना तुझे पैसे तुला मिळतील. तर काय यार आई कधी मिळणार? तर आई म्हणतात योग्य वेळ आली की मिळतील. तर लगेच मिताली ओके म्हणते आणि तोंड गप्पा करते आणि विचारते पण काय आली स्वीते, मी माझे व्हिडिओज बघते, तर मी तू मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. तर काय गो काय झालं? तर मी तू तू खूप दिवस झाले माहेरी राहिली आहेस. तर मी त्याला विचारते तर तर अगं लग्न झालं आहे ना तुझं, मग लग्न झाल्यानंतर नवऱ्याबरोबर जाऊन राहायला नको का असा प्रश्न आई विचारतात मितालीला. आणि म्हणतात तुला एक सांगू का, तुझं आणि एक अनिकेत रावांचं काही बिनसलं आहे का? तर मिताली म्हणते नाही गं अजिबात नाही. तर आई विचारतात तू त्यांच्याबरोबर मग का राहत नाही आहेस? तर मिताली म्हणते अगं आई तुला माहिती आहे ना आमची बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली आहे म्हणून. माहिती आहे तुला आई, तू असं काय करतेस? तर आई पुढे म्हणतात मला माहिती आहे तुमची बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली आहे, पण बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली आहे म्हणून कोणी नवरा बायको वेगवेगळे राहत नाहीत. बिल्डर भाडं देतो आणि ते त्या भाड्याच्या घरात राहतात. आणि मग प्रेक्षकांनो आई पुढे म्हणतात मला असं वाटतं की तू लवकरात लवकर जावंस इथून आणि अनिकेत रावांसोबत तू राहावंस. आणि मग प्रेक्षकांनो मिताली म्हणते आणि मला जायचं नसेल तर? तर ऑप्शनच नाही आहे तुझ्याकडे असं आई पुढे म्हणतात. तर मिताली म्हणते आई तू असं असं कसं बोलू शकतेस? तर आई पुढे म्हणतात खरं तर मी हे आधीच तुला बोलायला हवं होतं, तुझ्या भल्यासाठी सांगते मी. सांग तू कधी जाणार आहेस अनिकेत रावांसोबत राहायला? तर मी जाणार नाही आहे. आणि हे कसलं वारं शिरलं आहे तुझ्या डोक्यात, मला एवढ्यात जायचं नाही आहे. तर मी तुम्ही म्हटलं ना तुझ्याकडे दुसरं ऑप्शनच नाही आहे. अगं आई असून तू असं कसं बोलू शकतेस? तर मी आई आहे ना तुझी म्हणूनच बोलते मी. आणि तुला तुझं भलं जर का कशात आहे कळत नसेल तर तुला दाखवणं ते समजावून सांगणं हे आई म्हणून माझं कर्तव्य आहे. तर मिताली विचारते कसलं कर्तव्य? स्वतःच्या मुलीला घरातून हाकलून द्यायचं कर्तव्य? मी तू अगं तुला आता तसं वाटतंय पण माझी खात्री आहे, पण नंतर तूच मला म्हणशील की Thank you म्हणशील तू. सांग तू कधी जातेस? तर मिताली एकदम म्हणते मला असं नाही सांगता येणार, मला विचार करावा लागेल. तर आई पुढे म्हणतात तर हो ना, मी तुझ्यासाठी ठरवते, तू या शुक्रवारी जा असं डायरेक्ट सांगितले. आणि म्हणतात शुक्रवारपर्यंत सामानाची बांधाबांध करून घे आणि मनाची पण तयारी करून घे. आता प्रेक्षकांनो मिताली बघा कशी तिथे शॉक होऊन उभी आहे, तिला वाटलं पण नव्हतं की असं होईल आणि आई स्वतः तिला जायला सांगतील. तर प्रेक्षकांनो इकडे मकरंद विचारतोय स्वीटीला, तू आता हळू आवाजात काहीतरी म्हणाली स्वीटी. तर स्वीटी म्हणते की हो बोलले, मी हेच बोलत होते की तुला त्यांनी कधीच मिडल ईस्टला पाठवू नये. तर काय बाई आहेस का तू तू स्वीटी असं मकरंद विचारतो आणि म्हणतो माझं एक स्वप्न आहे फक्त की या देशातून बाहेर जाऊन काम करायचं आहे मला, आणि तू माझी बायको असून सुद्धा हे असं बोलतेस. तर स्वीटी म्हणते की हो, कारण मकरंदमधला तुला ना कामाशिवाय दुसरं काही दिसतच नाही. अरे इकडे आई बाबा दादा शमू सगळे आहेत, तू तिकडे कामात रमशील, मी काय करायचं? तर मकरंद म्हणतो का तू नोकरी करू शकत नाहीस, आधी पण करत होतीस ना तू नोकरी. तर स्वीटी विचारते आणि आई बाबा त्यांचं काय? तर मकरंद म्हणतो त्यांचं काय? तर स्वीटी म्हणते या वयात त्यांना एकटं सोडून जाताना तुला असं काहीच वाटत नाही. आणि आता मकरंद कसा बोलतोय बघा, ओ असं करत म्हणतो खरंच ग स्वीटी. आता पुढे काय बोलतोय बघा, तो तो कसा रंग बदलतोय बघा, मी आईबाबांचा विचारच केला नाही, चुकलं माझं असं म्हणतो. आणि मग प्रेक्षकांना म्हणतो आणि मग आपण एक काम करूया का, आपण आता काय करूया, आपण आईबाबांना सुद्धा आपल्यासोबत घेऊन जायचं का तिकडे असं विचारतोय तो. आणि मग म्हणतो तसंच करूया आपण, मग तुम्ही ना तिकडे सुद्धा बोरथळ केटरिंग कंपनी सुरू करा. आता स्वीटीला लक्षात येते की हा टोमणे मारतोय तो. आणि मग स मकरंद म्हणतो पुढे समीर दादाला पण बोलवायचं का आपण, की नको बोलवूया? नाही नाही बोलवूयाच आपण, तुम्ही सगळे तिथे एकत्र जमा, मग मी तिकडून सुद्धा वेगळ्या देशात शिफ्ट होईन असं मकरंद म्हणतो. चालेल का असं विचारतो. तर स्वीटी म्हणते की वाव अमेझिंग मकरंद, नाही काय आहे ना आई बाबा तुझ्यासाठी इतकं करतात, तुझ्यावर जीव ओवाळून टाकतात, तुझी एवढी काळजी करतात, पण तुला पण तुला त्यांची काहीच पडलेली नाही आहे. या वयात त्यांना असं एकटं सोडून गेल्यानंतर त्यांना काय वाटेल याचा विचार तरी केलायस का रे तू? I am just amaze असं म्हणते बरं का स्वीटी आता. आणि मग मकरंद पुढे म्हणतो स्वीटी मी अजिबात इमोशनल माणूस नाही आहे असं सांगतो बरं का, हे मी तुला आधीच सांगितलं की नाही. तर स्वीटी म्हणते नाही बरोबर आहे, तू इमोशनल नाही आहेस, इमोशनल नसणं आणि सेंट सेन्सिटिव्ह नसणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तू इमोशनल नाही आहेस हे माहिती होतं मला, पण तू इतका इनसेन्सिटिव्ह आहेस हे आज कळतंय मला. हे जर का आधी माहिती असतं तर. मकरंद विचारतो तर काय? तर स्वीटी म्हणते तर काही नाही जाऊ दे असं म्हणत ना ते म्हणते तुला काय करायचं आहे ते कर असं म्हणत तिकडनं निघून जाते. तर प्रेक्षकांनो मकरंद स्वीटीला डायरेक्ट म्हणतो ते तर करणारच आहे मी, म्हणजे स्वीटी गेल्यानंतर. आता ह्याच्या डोक्यात काय येते देव जाणे. आता पुढे काय बघूया. बाबा पुढे म्हणतात जिथे बघावं तेव्हा पाऊस आणि पुराच्याच बातम्या, त्या पावसामुळे किती लोक बेघर झाले असतील असं बाबांचं म्हणणं चाललंय. कुठे जातील हे सगळे खरंच असा विचार करतात बाबा. तर मी कुठे जाणार आहे बाबा ते आधी मला विचारा, तुम्हाला माझी काहीच काळजी नाही आहे का असं म्हणत मिताली येते आणि बाबा म्हणतात तुझी काळजी करावी असं काही झालंय का?
मग बाई मिताली म्हणते मग म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाही आहे बाबा, तुम्ही आणि आई नेहमी असं का करता हो? तुम्हाला माझं काय होईल, मी कुठे जाईल याची कधीच काही काळजी नसते का? तर बाबा म्हणतात काय झालं जरा स्पष्टपणे सांगशील का, असा काय गुन्हा घडला आहे आमच्याकडून? तर मिताली म्हणते काय गुन्हा घडला आहे, आईनी मला शुक्रवारच्या आत निर्णय घ्यायला सांगितला आहे बाबा. तर बाबा म्हणतात हो कसला? तर मिताली म्हणते घर सोडून जायचा, मी माझ्या माझ्या घरी जावं असं म्हणणं आहे तिचं. तर बाबा म्हणतात ओ. तर मिताली म्हणते ओ काय बाबा, अहो तुम्ही काहीच बोलणार नाही आहेत का यावर, असं विचारते. तर बाबा म्हणतात म्हणायचं आहे पण तुला ते आवडणार नाही. तर मिताली विचारते म्हणजे, तर मग तुमचंही हेच म्हणणं आहे का मी आता घर सोडून जावं? तर बाबा म्हणतात नाही माझं म्हणणं सोड, तुझं काय म्हणणं आहे, तुला नाही वाटत का आपल्या नवऱ्याबरोबर जाऊन राहावं असं? तर मिताली म्हणते ऑफकोर्स वाटतं बाबा, पण आता आमचं घर बनतंय ना, तर अनिकेतराव राहतच आहेत की दुसरीकडे, असं बाबा म्हणतात. आणि इतके दिवस तू त्यांच्यापासून दूर राहतेस हे तुला तरी पटतंय का? मला तरी नाही पटत आहे. कसंही असलं तरी नवरा बायकोने लग्नानंतर एकत्र राहावं, सुखदुःखाच्या गोष्टी कराव्यात असं माझं मत, म्हणून मला नाही वाटत की तुझ्या आईने तुला काही चुकीचा सल्ला दिला. तर मिताली म्हणते हो म्हणून काही स्वतःच्या मुलीला सरळ घरातून निघून जा म्हणून सांगायचं, लग्न झालंय माझं म्हणून माझा तुमच्यावरचा हक्क संपला का, माझ्या या घरावरचा अधिकार संपला का, असं मिताली विचारते. आणि म्हणते बाबा आता वडिलांच्या इस्टेटीमध्ये मुलींनासुद्धा हक्क असतो असं ओरडून सांगते. तर बाबा आता म्हणतात हक्क, अधिकार या फार मोठमोठे शब्द वापरायला लागलेस का तू हल्ली मितू. तर मिताली जरा गप्पा बसते. बाबा पुढे म्हणतात इथे तुला कोणी तुझ्या हक्कापासून बेदखल करत नाही आहे, तुझी मैत्रीण रीमा ती पण तुझ्याच बिल्डिंगमध्ये राहत होती ना, असं बाबा विचारतात. आणि म्हणतात ती पण तिच्या आईवडिलांकडे राहून जाऊन राहिली का गं? तर लगेच मिताली म्हणते ती कशाला जाऊन राहील तिच्या आईवडिलांसोबत, तिच्या नवऱ्याने ना तिला टू पी एच के घेऊन दिलाय. तर बाबा म्हणतात अगं अनिकेतराव पण सुद्धा तुला घेऊन देतच होते की. तर प्रेक्षकांना लगेच मितालीची बोलती बंद झाली, पण ती म्हणते हो पण. तर बाबा म्हणतात हो पण तुला जायचं नाही आहे बरोबर ना. आणि मग बाबा पुढे म्हणतात तुला तुझ्या बापावर विश्वास असेल ना तर एक गोष्ट तुला सांगतो, अनिकेतराव खूप चांगला माणूस आहेत, पण तू इतके दिवस माहेर येऊन राहतीयस हे काही बरोबर नाही. तर मिताली पण म्हणते म्हणजे तुम्ही पण मला घरातून हकलवायचं ठरवलंय का बाबा? तर हे बघ मितू तू चुकीचं समजतेस. तर मिताली म्हणते नाही बाबा मी बरोबर समजते, तुम्हाला पण त्या दोघांचंच कौतुक आहे, तुम्हाला त्यांच्यासोबत राहता यावं म्हणून तुम्ही मला हकलताय, मग माझं काही झालं तरी तुम्हाला काही फरक पडतोय नाही का, असं बोलते ती एकदम आणि चिडून जाते. तर बाबा मितू मितू म्हणत हाका मारतात. आता प्रेक्षकांनो हे वळण नेमकं कुठेपर्यंत जाणार हे म्हणणं ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो सीमा इथे उद्याच्या भागामध्ये मितालीला काहीतरी वेगळाच उपदेश देते, पण तिकडे ना काहीतरी वेगळ्याच गोष्टी अजूनसुद्धा घडतात. कारण एक कोणतरी ऑफिसर आलाय, माणूस आलाय, तो इथे उद्या क-, बोरथळ केटरिंग कंपनीबद्दल काहीतरी सांगतोय, तो विकत बोरथळ केटरिंग कंपनी घेऊया असं तो इथे बोलतोय. आणि आता त्या बोरथळ केटरिंग कंपनी विकत घ्यायची जी काही किंमत आहे ती ऐकून सगळेच गार पडणार आहेत. नेमकी किती किंमत असेल किंवा ही कंपनी विकली जाईल का, त्या माणसाला ती कंपनी घेता येईल का, आई कंपनी विकायला तयार होतील का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बघण्यास तुम्ही बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.